बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V. Bharatiya Janata पार्टीच्या वतीने उद्या संघटनात्मक बैठक व भव्य पक्ष प्रवेश सोहळा. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमचे चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर येथील सिद्धेश्वर मंगल कार्यालय येथे दुपारी बारा वाजता भारतीय जनता पार्टीच्या वतीने उद्या संघटनात्मक बैठक व पक्ष प्रवेश सोहळा आयोजित करण्यात येत आहे. यावेळी महायुतीचे अधिकृत उमेदवार श्री प्रतापराव पाटील चिखलीकर खासदार तथा उमेदवार नांदेड लोकसभा, श्री अशोकराव चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री तथा राज्यसभा खासदार, श्री भास्करराव पाटील खतगावकर माजी मंत्री तथा माजी खासदार, विशेष उपस्थिती श्री डॉक्टर अजित गोपछडे राज्यसभा खासदार व इतर कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित राहणार. उद्या अनेकजण काँग्रेस सोडून भाजपमध्ये जातील असे दिसते. तुम्हाला काय वाटते, उद्या भाजपमध्ये पक्षप्रवेश कोण करतील? नक्कीच कमेंट करा. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याच वेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
त्या अनुषंगाने नव्वद देगलूर बिलोली देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामधील कार्यकर्त्याचा संवाद, या संवाद कार्यक्रम उद्याला बारा वाजता सिद्धेश्वर मंगल कार्यालय इथं आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचे अध्यक्ष या भागाचे नेते आदरणीय आदरणीय सन्माननीय भास्करराव पाटील खतगावकर साहेब असतील. या कार्यक्रमाचे उद्घाटक आणि प्रमुख मार्गदर्शक या राज्याचे माजी मुख्यमंत्री लोकनेते भाजपचे महायुतीचे उमेदवार खासदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर साहेब स्वतः या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर नवनिर्वाचित राज्यसभेचे खासदार या भागाचे सुपुत्र आदरणीय डॉक्टर डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब या कार्यक्रमाला स्वतः उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आमचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय संतुकरावजी हंबर्डे साहेब असतील, आदरणीय राम पाटील रातोळीकर साहेब येणार आहेत, आमदार विधान परिषद आमदार मुखेडचे आमदार आदरणीय तुषार तुषारजी राठोड साहेब येणार आहेत.
आमदार राजेशजी पवार साहेब या ठिकाणी कार्यक्रमाला येणार आहेत. सुरेखाताई याही कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. माधवराव पाटील टिळाकर साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आमचे समन्वयक, लोकसभेचे समन्वयक आदरणीय देवदास भाऊ राठोड साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. जिल्हा परिषदेच्या सदस्या सौभाग्यवती मिनलताई पाटील खतगावकर या स्वतः जातीने या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. हा कार्यक्रम लोकसभेचे प्रमुख आदरणीय माधवराव पाटील गोजेगावकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली देगलूर येथे संपन्न होत आहे.
लवकर पास
बूथ प्रमुख आणि केंद्र प्रमुखाला काय सांग?
बूथ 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 प्रमुखापासून बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, सुपर व्हायरस आणि सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा उद्याला देगलूर येथे सिद्धेश्वर मंगल कार्यालय उद्या बारा वाजता या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
हा.
मी सर्व कार्यकर्त्यांना आपल्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या मीडियाच्या माध्यमातून आपण विनंती करतो की उद्या आपण सर्वांनी ह्या कार्यक्रमाला, सर्व कार्य भाजपचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावा. आणि दुसरी विनंती या ठिकाणी करतो, हा कार्यक्रम भाजपचा आहे. आम्ही पुन्हा युतीची बैठक हे युतीची बैठक आम्ही नंतर आम्ही सर्व घटक पक्ष जे आहेत भाजपसोबत त्या घटक पक्षाची बैठक पक्षाकडून जशी तारीख आम्हाला येईल त्या पद्धतीने आम्ही घटक पक्षांची सोबत एक महाबैठक ह्या ठिकाणी उपस्थित करणार आहोत.
नंतर.
त्या बैठकीला सुद्धा हे सर्व नेते.